नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थर्टी साईज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट पेपर कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. तर कटोरीला आकार कसा द्यायचा, कटोरी किती इंचाने वाढवायची, शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा, मुंड्याला आकार कसा द्यायचा, हे सर्व आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून चौदा इंचावरती मार्किंग करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं असतं. तर पहा, इथे मी असं चौदा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आणि एक आपण लाईन ओढून घेऊया. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं असतं. तर या इथे साईज आहे थर्टी, तर एकदम छोटी साईज आहे. तर यामध्ये फक्त आपल्याला पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. डीप नेक आहे, दहा इंच मागचा गळा आहे, दहा इंच नेक आहे पाठीमागचा. तर पहा, मी पाच इंच इथे शोल्डरचं मार्किंग केलं. अजून एकदा आपण असंच पाच इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि ही एक लाईन ओढून घ्यायची. लाईन ओढल्यानंतर पहा, यावरती आपल्याला मुंडा टाकायचा आहे. तर साडेपाच इंच या इथे मी मुंडा घेणार आहे. अजून एकदा मी असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेऊया. तीस चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग किती येतो, साडेसात इंच. तर पहा, साडेसातवरती या पद्धतीने मार्किंग केलं. पुढे दीड इंच हे शिलाई मार्जिन मी घेतलेलं आहे. चोवीस इंच कंबर घेऊया. चोवीस इंच, तर पहा त्याचा चौथा भाग होतो सहा, चार चौक चोवीस आणि त्यामध्ये एक इंच टक्ससाठी सात इंचावरती मार्किंग करायचं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. असा बॉक्स तयार केल्यानंतर आधी आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी सव्वा इंच आणि पुढील मुंड्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच घ्यायचं आहे. या इथे जी मुंड्याची उंची आहे त्याचा मध्य करायचा.
इथे अर्धा इंच डाऊन, इथे थोडं सरळ यायचं आणि मग मुंड्याला आपल्याला आकार द्यायचा आहे या पद्धतीने. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. अगदी व्यवस्थित असा इथे आकार देऊन घ्या. हे पॉइंट दिले ना आपण की एकदम परफेक्ट असा आपला मुंड्याचा आकार येतो. इथे अगदी पाव इंचचं आतमध्ये पहा पॉइंट घ्यायचा आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. इथे सुद्धा तुम्ही पहा अर्धा इंच असं आतमध्ये येऊन ही तिरकी लाईन ओढली तरी सुद्धा चालेल. आता पहा या इथे पुढचा मुंड्याला पण आपण आकार देताना स्ट्रेट या थोडंसं आणि मग इथून असा आकार द्यायचा. या पद्धतीने आकार द्या, तुमचे मुंड्याचे जे आकार आहेत ते कधीच बिघडणार नाहीत. दोन इंच फक्त आपल्याला या इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे. इथे जास्त गळा रुंदी घेऊ नका, नाहीतर शोल्डर पड-, पडतात. पहा साडेपाच इंच गळा आहे, सहा इंच घेतलं. परत इथे अडीच वरती मी मार्किंग करून एक बॉक्स बनवून घेणार आहे. तुम्हाला गळ्याला गोल आकार व्यवस्थित देता येत नसेल तर इथून पाऊण इंच घ्या आणि असा गळ्याला आकार देऊन घ्या. इथे सुद्धा आपल्याला शोल्डर डाऊन करायचा आहे अगदी पाव इंच, जास्त शोल्डर डाऊन करायचं नाही. पहा अगदी थोडंसं आपल्याला शोल्डर इथे डाऊन करायचं आहे. क्रॉसपट्टीचं मार्किंग करण्यासाठी मी पहा अडीच इंच घेतलं. अडीच अडीच इंचावरती मी हे दोन पॉईंट दिले आणि एक सरळ लाईन ओढून घेतली क्रॉसपट्टीसाठी. आता क्रॉसपट्टीला आपल्याला आकार द्यायचा आहे, तर तो कसा द्यायचा, तर पहा इथून वरती पाऊण इंच घ्यायचं आणि अगदी व्यवस्थित असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. कटोरी, आता पहा कटोरीला आकार देण्याची इथे मी ट्रिक सांगणार आहे, तुम्ही अगदी काळजीपूर्वक पहा. पाच इंचावरती मी कटोरी घेतलेली आहे. अजून एकदा पाच इंचावरती मी असाच पॉइंट दिला आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची. गळ्याजवळ एक इंच वरती जायचं आहे असं आणि तिरकी लाईन ओढून पहा इथे कटोरीला आकार द्यायचा. तर अगदी सोपी पद्धत आहे कटोरीला आकार देण्याची आणि इथलं जे अंतर आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं राहतं. आणि हा जो कटोरीचा आकार आहे तो सुद्धा खूप सुंदर असा आपल्या कटोरीला येतो. त्यासाठी पहा ही पद्धत वापरा, एकदम परफेक्ट अशी कटोरी तयार होते. तर या इथे अगदी सावकाश असं तुम्हाला समजेल असं मी तुम्हाला या इथे पूर्ण ड्राफ्टिंग जे आहे कटोरी ब्लाऊजचं थर्टी साईजच्या हे मी सांगितलेलं आहे.
तर आता आपण हे कट करून घेऊया. तर इथे या पद्धतीने मी पहा हा फ्रंट पार्ट जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही वाढवायची गरज नाही, हा साईड पार्ट आहे. आता ही क्रॉसपट्टी जी आहे ती उंचीमध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवायची आहे. इथे पहा अशी रुंदीला वाढवू नका, इथे अर्धा इंच फक्त वाढवायची आहे. आता ही जी मूळ कटोरी आहे ती कशी वाढवायची ही पाहूया. तर त्यासाठी आपल्याला एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने, आणि ही मूळ कटोरी जी आहे ती आहे अशी ठेवून घ्यायची. एक स्ट्रेट अशी आली पाहिजे या पद्धतीने ठेवा. जर तुमची कटोरी ही मूळ जी आहे ती जर तिरकी होत असेल तर पहा इथे एक अशी लाईन ओढून घ्या आणि त्यावरती ही मूळ कटोरी आहे ती ठेवून तुम्ही मूळ कटोरी ड्रॉ करा. या इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. हुकलूक पट्टीच्या साईडला पाव इंच वाढवायचे आणि लहान साईज आहे, जास्त टोक येऊ नये याकरता आपल्याला सव्वा सव्वा इंच ही कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर पहा दोन्ही साईडला मी सव्वा सव्वा इंच अंतर घेतलेलं आहे. आता हे जे टोटल काही येतंय त्याचा मध्य करायचा. इथे मी मध्य केला, मध्य केल्यानंतर सुद्धा इथे मी सव्वा इंचच घेणार आहे. थोडक्यात पहा इथे जे काही वाढवेल तेच इथे आपल्याला वाढवायचं आहे. हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि पहा या पद्धतीने कटोरीला आपल्याला आकार द्यायचा आहे. इथे अर्धा इंच वरती जायचं, इथे पाव इंच वरती जायचं आणि हे जे पॉइंट आहेत ते जोडून घ्यायचं. खूप सुंदर अशी आपली वाढीव कटोरी सुद्धा तयार होते. पहा या इथे किती सुंदर असा आकार असा आलेला आहे. कुठेही कटोरी आपली पसरट झालेली नाही, लांबट झालेली नाही. आता हे बरोबर आहे का हे चेक करण्यासाठी हा जो साईड पार्ट आहे पहा तो असा ठेवायचा इथे मी असा ठेवला, इथपर्यंत आपला हा पार्ट आलेला आहे. इथून ही जी कटोरी आहे ती पाऊण इंच एक्स्ट्रा पाहिजे, तर ती बरोबर पाऊण इंच आहे का हे चेक करायचं. पहा इथून इथपर्यंत पाऊण इंच येत आहे. थोडंसं अंतर आपलं हे जो पॉईंट आहे तो वरती घ्यायचा आहे या पद्धतीने. याने काय होतं, तुमची कटोरी जी आहे ती जास्त मोठीही होत नाही आणि कमीसुद्धा पडत नाही. तर त्यासाठी ही ट्रिक जी आहे ती आपल्याला वापरायची आहे. अशा पद्धतीने आपली ही थर्टी साईजची वाढीव कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. आता या इथे पहा, याला टक्स कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. सेंटर करून घ्यायचा असा, इथे टोकावरती टोक ठेवायचं, असा सेंटर करायचा. इथे कुठे कमी जास्त आहे का हे पाहायचं. इथे कमी जास्त असेल तर ते कट करून घ्या. इथे जेवढं शिलाई मार्जिन लागतं तेवढं घ्या. कटोरी आपण पाच इंच घेतलेली, तर पहा अडीच इंचावरती मार्किंग करायचं. तर टोटल पहा आपण टक्स घेतलेला सव्वा इंच, तर इथे सुद्धा टक्स आपला सव्वा इंचच राहिलेला आहे. तुम्ही डायरेक्ट मग इथून सव्वा इंच घ्या आणि वरती असा अडीच इंच टक्स घ्या. पहा सव्वा सव्वा इंच सुद्धा आपण कटोरी वाढवलेली आहे, तरी सुद्धा हा जो पफ आहे तो एकदम परफेक्ट असा आलेला आहे. आणि कटोरी तुम्हाला कुठेही अशी जास्त पसरट किंवा उबट अशी दिसते आहे का नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करून पहा आणि परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग करायला शिका. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शे शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.